78व्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्ही काय देशाला संदेश देऊ इच्छिताल?
मी शिवाजी आर्ट अँड कॉमर्स या कॉलेजचा विद्यार्थी असून आज अतिशय उत्सवपूर्ण वातावरण आहे. सकाळपासून अनेक विद्यार्थी आणि मित्रमैत्रिणी आलेले आहे कॉलेजमध्ये झेंडावंदन करण्यासाठी आणि त्यामुळे सगळीकडे उत्साहाचं वातावरण असल्यामुळे काय झालेलं आहे की अनेकांच्या मनात स्वातंत्र्याबद्दल एक देशप्रेम, क्रांतीवीरांबद्दल एक आपुलकी आणि आपल्या देशाबद्दल असलेलं प्रेम, देशावर असणारी निष्ठा आपल्याला या माध्यमातून जाणून येते. देशावर आपला तरुण वर्ग कशा प्रकारे प्रेम व्यक्त करतो, कशा पद्धतीने व्यक्त करतो, हे जाणण्याकरता आपल्याला पंचवटी या चौकात येऊन ते आपल्याला दिसून येते.
Happy Independence Day, everyone. आमच्या रिवाचा फर्स्ट इंडिपेंडन्स डे आहे.
Happy Independence to her too.
Thank
Happy Independence Day.
Sir, I am Sunil Chikhalkar, स्वातंत्र्य चिरायू हो.
सर्व भारतवासियांना आमच्यातर्फे Happy Independence Day.
Happy Independence Day.
Happy Independence Day हमारी तरफ से.
Hello, I am learning law student in Amravati. और जैसे कि आज देख रहे हैं आप, 15th अगस्त है, तो और ये जो लोगों ने हमारे आज़ादी के लिए लड़ाई लड़ी है, उनके लिए हम ये सेलिब्रेट कर रहे हैं. तो ये हमें हम सेलिब्रेट करना इसलिए भी ज़रूरी है ताकि हम उनकी याद करें और जो उनका मोटो था कि देश को जैसा उनका विजन था, वही विजन हम ऐसा आगे लेके चले. और that's it. सबका हैप्पी इंडिपेंडेंस डे.
Ready?
Hello, नमस्कार सर्वांना, सुप्रभात. आज दिनांक 15 ऑगस्ट आपला भारत देश 78वा स्वातंत्र्य दिवस सेलिब्रेट करत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा दिवस, या दिवसाची जाणीव सर्वांना हवी. या दिवसासाठी ज्या लोकांनी आपल्या धर्तीवर रक्त सांडविलं, त्यासाठी त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि हा दिवस सर्वांपर्यंत पोचावा, सर्वांत राहावा म्हणून आपण हा दिवस सर्वजण साजरा करतोय. या दिवशी एकच संदेश देईल की आपण जरी मिलिटरीमध्ये नसलो, आपण जरी काही नसलो, आपण जरी जनसामान्य व्यक्ती असलो, तरी आपले प्रत्येकाची समाजाप्रती काहीतरी जबाबदारी असते आणि ते जबाबदारी म्हणूनच आपण या समाजामध्ये चांगल्या प्रकारे कार्य करावं.
सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy independence.
स्वातंत्र्य दिन चिराई हो. स्वातंत्र्य दिन चिराई हो.
Happy Independence Day.
Happy Independence Day. Happy Independence Day. Happy Independence Day.
भारतीयांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व भारतीयांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज 15 ऑगस्ट निमित्त मी सगळ्या अमरावतीकरांना आणि माझ्या भावांना 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा करतो.
स्वातंत्र्य दिन विजय हो. स्वातंत्र्य दिन विजय हो.
Amravati शहर वाहतूक कक्षाच्या PI Rita Uike madam आपल्याशी जोडले आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊयात आजच्या दिवशी त्या काय मेसेज देतील.
सर्वप्रथम पोलीस आयुक्तालय अमरावती शहर, शहर वाहतूक शाखा अमरावती शहर मार्फत सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व नागरिकांना आज स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने आम्ही शहर वाहतूक शाखा विभागामार्फत आज आपण तिरंगा रॅली, जेणेकरून नागरिकांच्या मनात राष्ट्रभक्ती निर्माण व्हावी, तसेच सर्व नागरिकांना वाहतूक नियमांचं बाबत माहिती होऊन जनजागृती निर्माण व्हावी, या अनुषंगाने दोन्ही विभागामार्फत आज आपण संपूर्ण शहरामध्ये मोटरसायकल रॅली, हेल्मेट आणि तिरंगा असे दोन्ही संदर्भात जनजागृती अनुषंगाने रॅली काढण्यात आली.